मी अंबड तालुक्यातील सर्व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सर्व आंबेडकरी अनुयायांना एक सूचित करण्यात येत आहे की अंबड येथे दिग्दर्शक म्हणून प्राध्यापक रमाकांत भालेराव, निर्माते प्रकाश वाघ, रमाबाईच्या मुख्य भूमिकेत अभिनेत्री प्रियंका उबाळे मॅडम या ठिकाणी आपल्या अंबड शहरामध्ये गोविंद जळगावकर नाट्यगृहामध्ये त्यांचा शो होणार आहे. तरी सर्व आंबेडकरी अनुयायांना विनंती करण्यात येत आहे की आपण त्यांना ग्रामीण भागामध्ये भारतीय बौद्ध महासभा असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, रिपब्लिकन पक्ष असेल, रिपब्लिकन सेना असेल, जे जे आंबेडकरी समाजाचे जे अनुयायी, फुले शाहू आंबेडकरी विचाराचे कार्यकर्ते असतील, त्यांना सर्वांना आव्हान आहे की सर्व आंबेडकरी कार्यकर्त्यांनी, सर्व बौद्ध बांधवांनी या ठिकाणी अंबड येथे गोविंद जळगावकर नाट्यगृहात उपस्थित राहून ताईंना मदत करावा आणि रमाई आंबेडकर नाटकासाठी सर्व ग्रामीण भागातील लोकांनी सहकार्य करावा, हीच नम्र विनंती. जय भीम.
सगळ्यांना सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. अंबड शहरामध्ये मी रमाई या नाटकाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मला सांगताना खूप आनंद होत आहे की माझ्या या मी रमाई नाटकाच्या निमित्तानं आंबेडकरी चळवळीतले सगळे कार्यकर्ते एकत्र येत आहेत. म्हणजे जसं की आता दादांनी सांगितलं की ते वंचित बहुजन आघाडीचे आहेत, त्यानंतर भारतीय बौद्ध महासभा आहे, रिपब्लिकन आहे, हे सगळे कार्यकर्ते माझ्या या कार्याच्या निमित्तानं एकत्र येत आहेत आणि या सगळ्यांचा सपोर्ट माझ्या मी रमाई या नाटकाला आहे. तरीही अंबड शहरातील जे ग्रामीण भागातील बौद्ध उपासक उपासिका आहेत त्यांना माझी विनंती आहे की आपल्या अंबड शहरामध्ये पंडित गोविंदराव जळगावकर नाट्यगृह अंबड, जिल्हा जालना या ठिकाणी दिनांक 29 जुलै रोजी संध्याकाळी ठीक 7 वाजता मी रमाई या एकपात्री नाटकाचं आयोजन केलेलं आहे. हे भारतातलं सगळ्यात पहिलं एकपात्री नाटक आहे. या नाटकाला काही तिकीट दर लावलेले आहेत. तुम्हाला या नाटकाला आवर्जून उपस्थित राहायचं आहे, कारण या नाटकाला कोणाचीही स्पॉन्सरशिप नाहीये, या नाटकाला कोणीही आर्थिक मदत केलेली नाही. जो काही खर्च आहे तो माझ्या बुद्धभूमी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं मी स्वतः या नाटकाचा खर्च करत आहे. तर आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपण ही चळवळ पुढे घेऊन जाण्यासाठी, या नाटकाला रमाई समजून घेण्यासाठी आपण यावं आणि जास्तीत जास्त तिकीट घेऊन आमच्या या सामाजिक कार्याला आपण पाठबळ द्यावं, अशी मी सगळ्यांना विनंती करते. मला ज्यांनी मोलाचं सहकार्य केलं तर गाडेकर सर असतील, ज्योतिताई असतील, बागुल सर आहेत आणि आता इथं सतीश भाऊ खरात जे उपस्थित आहेत वंचित बहुजन आघाडीचे, त्यांचेही मनापासून आभार मानते आणि माझा हा शो आपण सगळेजण हाऊसफुल कराल अशी मी अपेक्षा करते. त्याचबरोबर गणेश दादा सुद्धा इथं उपस्थित आहेत, त्यांचंही मोलाचं सहकार्य आहे, त्यांचेही मनापासून आभार मानते. तर सगळ्यांनी शो हाऊसफुल करा एवढी विनंती करते. जय भीम, नमो बुद्धाय.